नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तो का सरकारचा बाप लागून गेलाय का असं म्हणत जरांगे यांनी भुजबळांना डिवचला. TV9 यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहोत. बघूयात काय म्हणतायत मनोज जरांगे.
म्हणून सावध राहायचं, कधी पण हाक मारले की निघायचं.
भुजबळ असं म्हणतायत की हा जो काही GR काढलेला आहे तो परस्पर काढला गेलेला आहे, मला याबद्दल कुठलीही कल्पना दिली गेली नाही, अशा पद्धतीची भूमिका.
अरे तुला कल्पना द्यायला गाचपाण्या तू काय बाप आहे का सरकारचा? का तू राष्ट्रपती आहेस? तू कोण आहे रे? तिथं मुख्यमंत्री आहे संविधानाच्या पदावर बसलेले, तिथं एकनाथ शिंदे साहेब आहेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री संविधानाच्या पदावर बसलेले आहेत, तिथं अजितदादा पवार आहेत संविधानाच्या पदावर बसले, तिथला प्रत्येक कॅबिनेट मिनिस्टर हा संविधानाच्या पदावर बसलेला आहे. ते येतं आणि ते येडे आणि तुला शान आहे होय, त्यांना अक्कल नाही, तुला लई एकट्याला अक्कल आहे होय. तुला विचारायला का तुला बाप लागून गेला का सरकारचा? तो ह्या म्हणण्यावर कायदा चालवायचा काय आता सरकारने? तू म्हणशील तसंच मग तू वेठीस धरायला लागला काय सरकारला एकटा? फडणवीस साहेबांनी याला जेलला फेकलं पाहिजे ना, डाग लावीन हे सगळ्या सरकारला. मराठ्यांचं आणि सरकारचं चांगलं व्हायला लागलं हे होऊन देणार नाही. आणि मग तुमचं नुसतं OBC जीवावर भागत नसतं, हे पण ध्यानात ठेवा. मग हां, मराठी बी ते विचार करणार आहेत उद्या. मग तुम्ही त्याच्यासाठी आमचा GR बदलिला ते अवलेवलेचं ऐकून किंवा त्याच्यातले शब्द बदलिले तर मराठी म्हणणार आहेत त्याचं ऐकता काय तुम्ही आणि आमच्या मराठीचं वाटोळं करता? मग घे OBC घे हिंड मग तू एकटाच. ही परिस्थिती फडणवीस साहेब आता येऊ देणार नाहीत. त्याच्यात विखे साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे, सामंत साहेबांनी पण घेतलेली, त्याच्यामुळं ते जबाबदारीनं काम करतील. विखे साहेबाला संधी आली ते 100% मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला आरक्षण देणार, त्याचं ऐकणार नाहीत. आणि हे काय बाप नाही लागून गेला याचा ऐकायला, याला काय येतं गाचपाण्याला? राजकीय पदं घेतो, मंत्री होतो नुसतं आणि झोपवतो आणि मला नाही विचारलं म्हणतो तो काय मालक आहे काय? तो ह्या मनावर काय ते चालायचं हो रे? तो कोण लागून गेला असा? तो काय घटना समितीचा सदस्य आहे का काय एखादा? का लय मागासवर्ग आयोगाचा एखादा बारा अध्यक्ष होता, तुला लईच ज्ञान आहे, दीड छटाक पुस्तक वाचतो, ज्ञान शिकवतो सरकारला लोकांच्या जीवावरती. सरकारने अजिबात त्याचं ऐकून आमच्या मराठ्यांचा वाटोळा करायचा नाही, नसतं तुम्हाला परिणाम भोगायला लावीन मग. हां, त्याचं ऐकून आमची एक बी शब्द बदलला नाही पाहिजे. त्याचं ऐकून अजिबात कुठलंच हे करायचं नाही. आणि कोर्टातसुद्धा लक्ष घालायचं काम सरकारचं आहे, GR टिकवणंसुद्धा काम सरकारचं आहे. मराठ्यांशी आता बेमानी दगा फटका पाहिजे नाही आम्हाला, आणि त्याचं ऐकून तर अजिबातच नाही पाहिजे. त्याला फडणवीस साहेबांनी जेलला टाकणं गरजेचं आहे, नसता तो विनाकारण विस्कळीत करीन सगळं सरकार.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. तो काय सरकारचा बाप लागून गेलाय का अशा तिखट शब्दात त्यांनी छगन भुजबळ यांच्यावरती टीका केली आहे. TV9 यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला. TV9 यांच्या पत्रकारांनी नुकतंच त्यांची एक मुलाखत घेतली आणि त्यामध्ये मनोज जरांगे यांनी हे स्फोटक विधान केलं. ते पुढे म्हणतात की फडणवीसांनी त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं.
सरकारचा तो काय बाप नाहीये. छगन भुजबळांच्या पत्रावरून जरांगे पाटील हे संतापलेले आहेत. सरकारने हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्याने फिरू देणार नाही, असा इशारा देखील यावेळेस मनोज जरांगे यांनी दिला. सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी आपली उपस्थिती दर्शवली, नाराजीही दर्शवली आणि ती नाराजी आता त्यांची कायम आहे. कुणबी आरक्षणाचा GR रद्द करण्याविषयी छगन भुजबळांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्याचं सांगितल्यानंतर दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी भुजबळांना चांगलंच फटकारलंय. 8 पानाची किंवा 800 पानाचं पत्र द्या, मुख्यमंत्र्यांनी त्याला कोलून लावलं पाहिजे, तो सरकारचा बाप नाही आहे असं म्हणत जरांगे हे भुजबळांवर संतापलेले आहेत. सरकारने हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्याने फिरू देणार नाही असा इशारा देखील जरांगे यांनी सरकारला दिला. तर सरकारने हेराफेरी केली तर त्यांना सरकारला मंत्र्यांना रस्त्याने फिरू देणार नाही. ज्या अर्थी हे कोर्टात जायला तयार झाले, GR बाबत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहायला लागले, याचा अर्थ हा GR मराठ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि चांगला आहे आणि हे मराठ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे असं देखील मनोज जरांगे म्हणालेले आहेत. कुणबी आरक्षणाचा GR आणि या GR वरून मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्र्यांना पत्र लिहिलंय, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय आणि आपली नाराजी ही स्पष्टपणे त्यामध्ये व्यक्त केली आहे. त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी या पत्रावर भुजबळांना फटकारलंय. त्याने 8 पानाचं पत्र देऊ द्या किंवा 800 पानाचं पत्र देऊ द्या, मुख्यमंत्र्यांनी त्याला कोल्लं पाहिजे असं त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे. सरकारने हेराफेरी करायची नाही याचं ऐकून सरकारने हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्याने फिरू देणार नाही असं देखील जरांगे यावेळेस म्हणतात. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने हा GR काढलाय, त्यांना अक्कल नाही आहे का आणि याला एकट्यालाच अक्कल आहे का असं देखील ते म्हणतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अक्कल नाही आणि याला एकट्यालाच अक्कल आहे का असं देखील यावेळेस मनोज जरांगे म्हणतात. ते पुढे म्हणतात की याला जेलमध्ये टाकलं पाहिजे, हा सरकारचा का मालक झाला का, हा सरकारचा का बाप झाला का? प्रमाणपत्र वाटायला लगेच सुरुवात करायची, नाहीतर पुन्हा म्हणू नका की ही अशी विदारक परिस्थिती का निर्माण झाली असं म्हणत जरांगे यांनी सरकारला देखील धारेवर धरलेला आहे. हा GR किती महत्त्वाचा आहे, एक GR काढण्यासाठी किती वेळ लागतो, किती वर्ष निघून जातात आणि आता आपल्याला हा GR मिळालेला आहे आणि हा GR मिळाल्यामुळे भुजबळांचे तीळपापड झालेलं आहे, त्यामुळे मराठ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हा GR किती महत्त्वाचा आहे, असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांच्यावर देखील टीका केलेली आहे. भुजबळ हे काही सरकारचे बाप नाही आहेत अशा शब्दांमध्ये त्यांनी ही टीका केली आहे. निश्चितच त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर ओबीसींकडनं हे समोर येईलच. समोरची काय सगळी परिस्थिती आहे हे पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहोत. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. या व्हिडिओचे सौजन्य हे TV9 Marathi यांचे होते. धन्यवाद.